मॉडर्न विद्यानिकेतन आळतेचे स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न. आळते तालुका हातकणंगले येथील मॉडर्न विद्यानिकेतन आळते या सैनिकी पॅटर्न निवासी शाळेचे वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ व विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. कार्यक्रमाचे अध्यक्ष जिल्हा परिषद सदस्य माननीय श्री अरुणराव इंगवले यांनी आपल्या भाषणात सांगितले की, मॉडर्न विद्यानिकेतन शाळेने शैक्षणिक व क्रीडा क्षेत्रामध्ये शाळेबरोबर आळते गावचे नाव महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवले. तसेच रोटरी क्लब तीन हजार एकशे सत्तरचे सहाय्यक प्रांतपाल माननीय श्री यतिराज भंडारी म्हणाले की, शाळेने विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीबरोबर शारीरिक आणि सामाजिक जडणघडणीमध्ये मोठे हातभार लावलेले आहेत. यावेळी शैक्षणिक व क्रीडा क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण करण्यात आलं. यावेळी उपस्थित पत्रकार बंधूंचे स्वागत व सत्कार करण्यात आला. तसेच पाहुण्यांच्या हस्ते शाळेच्या सह्याद्री या वार्षिक अंकाचे प्रकाशन करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेचे सचिव तथा मुख्याध्यापक श्री सचिन चौगले यांनी केलं. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री राजेंद्र माने यांनी संस्थेच्या उंचावत असलेल्या कामगिरीबद्दल समाधान व्यक्त केले. कार्यक्रमाचे आभार संचालक श्री महादेव चौगले यांनी मानलं. या कार्यक्रमाला संस्थेचे संचालक बापूसाहेब माने, सुनील आवटी, आप्पासाहेब चौगले, रामचंद्र माने, अजित माने, पांडुरंग पाटील, सुदर्शन चौगले, वारणा बँकेच्या संचालिका सौ सुवर्णा माने, मनीषा चौगले तसेच मोठ्या संख्येने पालक वर्ग उपस्थित होता.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.